नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा ज्वलंत प्रश्न, ज्या प्रश्नाचा अन्वयार्थ असा आहे की अखेर कुणी रोखली आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कांदा बाजार भावातील प्रचंड तेजी. मला खरं सांगा, हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झाला आहे अथवा नाही? तर राज्यातील आणि देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात निर्माण झालेला सध्याचा यक्ष प्रश्न की अखेर कुणी रोखली आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कांदा बाजार भावातील या ठिकाणी प्रचंड तेजी. आजच्या या व्हिडिओमध्ये याच महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचे. याच्यामुळे व्हिडिओ किती महत्त्वाचा आहे तुमच्या लक्षात आलेला आहे आणि यामुळेच तुम्हाला विनंती करतो की जरूर आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत जरूर हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणखीन आपण सर्वांनी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव जो आहे त्याच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा ज्वलंत प्रश्न की अखेर कुणी रोखली सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजार भावातील प्रचंड तेजी. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात अचूक उत्तर की अखेर कुणी रोखली आता देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजार भावातील या ठिकाणी प्रचंड तेजी. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर एरवी सध्याच्या टाइमला म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये कांद्याचा बाजारभाव हा अलगद 2500 3000 पार जात असतो. यंदाच्या वर्षी चित्र थोडं या ठिकाणी आपल्यासाठी अडचणीचं दिसतंय. सध्या जो कांद्याचा बाजारभाव आहे तो 1200 ते 1400 रुपये प्रति क्विंटल सरासरी दिसतोय. आणि मग अशा परिस्थितीमध्ये स्वाभाविक प्रश्न निर्माण झालाय की अखेर कुणी रोखली कांदा बाजारभावातील तेजी. तर लक्षात घ्या मित्रांनो, काही जणांना वाटते सरकारनं रोखली, काही जणांना वाटते व्यापाऱ्यांनी रोखली, काही जणांना वाटते बांगलादेशच्या आयातीमुळे या ठिकाणी अडचण निर्माण झाली.
तर लक्षात घ्या मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला कांदा बाजार भावातील प्रचंड तेजी थांबण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेशची कांदा खरेदी, जी की सध्या या ठिकाणी बंद आहे. आणि ही जी कांदा खरेदी बंद आहे त्याचा गैरफायदा व्यापारी घेत असून विविध प्रकारच्या अडचणीत आणणाऱ्या ज्या काही वार्ता आहेत ते व्हॉट्सअपद्वारे किंवा इतर सोशल मीडियाचे साधने त्याच्याद्वारे स्प्रेड करत आहेत आणि एक भीतीचं वातावरण आणि चित्र निर्माण करत आहेत की तुमच्या कांद्याचा वाली आता कुणी शिल्लक राहणार नाही. यामुळं आपण कांदा विक्री करून लवकरात लवकर मोकळं व्हा, कारण भविष्यात कांद्याचा बाजारभाव काही वाढणार नाही. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की सध्या बांगलादेशची कांदा खरेदी बंद आहे, त्यामुळे बाजारभाव दबावात आहे, ही गोष्ट खरी आहे. परंतु मागणी आणि पुरवठ्यामध्ये सध्याच्या कंडिशनला खूप मोठा गॅप दिसत नाही. मागच्या 5-6 दिवसाचा रिपोर्ट बघितला तर या ठिकाणी कांद्याची आवक 50% जास्त घटलेली आहे. मागणी ही दिवसेंदिवस वाढत आहे आणि खरीपचा जो कांदा आहे तो यावर्षी त्याची एक तर लागवड कमी झाली आणि उत्पादन कमी होण्याची दाट शक्यता आहे. या सर्व घडामोडींचा जर एकत्रित विचार केला तर कांदा बाजारभाव वाढीसाठी भविष्यात अनुकूल परिस्थिती आहे. तरी देखील सध्याच्या कंडिशनला कांदा बाजारभाव दबावात आहेत. यामागचं कारण म्हणजे व्यापारी. फक्त व्यापाऱ्यांनी या ठिकाणी संपूर्ण चित्र असं निर्माण केले की कांद्याला अजिबात मागणी नाहीये, पुरवठा खूप जास्त आहे, उत्पादन खूप जास्त झाले, पण हे काही खरं नाहीये. यामुळं कांदा भावातील तेजी ही 100% रोखल्या गेली आहे, परंतु याचा अर्थ असा नाही की भविष्यात तेजी येणार नाही. तर व्यापाऱ्यांना काय की त्यांच्यापाशी कांदा अजिबात शिल्लक नाही, तर एक स्वतःकडे कांदा कसा खेचून आणायचा, कारण भविष्य उज्ज्वल आहे कांद्याचं, त्याचा हा प्रयत्न आहे. आणि त्याच्यामुळं मी या ठिकाणी म्हणू शकतो अनुभवानुसार म्हणा किंवा सध्याची वास्तविक परिस्थिती व परिदृश्य बघितलं तर व्यापाऱ्यांनी सध्याच्या कंडिशनला या ठिकाणी कांदा भावातील तेजी ही रोखली आहे. 2 दिवसापूर्वी ज्या बातम्या आल्या की मोदी सरकारने बाजारभाव कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी या ठिकाणी कांदा विक्री सुरू केली, पण मला सांगा की आपल्या देशाची महिन्याची कांद्याची गरज किती आहे? जवळपास एक 20-22 लाख मेट्रिक टन. मोदी सरकारकडे कांदा किती आहे? 1.5 लाख मेट्रिक टन. म्हणजे जर आपण विचार केला तर दिवसाला भारताला जो लागणारा कांदा आहे तो 80,000 मेट्रिक टन लागत असतो. मोदी सरकारचा जो कांदा आहे तो फक्त 2 ते 2.5 दिवस आपल्यासाठी उपयोगातील एवढाच कांदा आहे. मग मला सांगा, उंटाच्या तोंडात जिऱ्याचं खाद्य दिले आणि त्याचं पोट भरणार आहे का? अजिबात नाही. तर ही गोष्ट कशी आहे की याचा आणि याचा काहीच संबंध नाही. आणि मोदी सरकार का विक्री कांदा करत आहे का भावानं 24 रुपये, म्हणजे याचा कसल्याही प्रकारचा परिणाम इथं होत नाहीये. पण शेवटी व्यापारी आहेत की जे असणाऱ्या कोणत्याही बातमीचा त्यांच्यासाठी फायदा करून घेतात, ते इथं घडलेले.
अखेर कुणी रोखली कांदा भावातील तेजी? तर व्यापाऱ्यांनी सध्या कांदा भावातील तेजी रोखली आहे. पण आता तुम्हाला सांगतो, सूर्य ढगाआड गेला म्हणजे तो उगवणं सोडणार नाही किंवा त्याचा पुन्हा सूर्यकिरण परत येणार नाही अशातला भाग नाही, तर ते पक्क येणार आहे. फक्त एवढंच लक्षात ठेवा की त्यासाठी वाट बघावी लागेल. आणि 15 सप्टेंबर नंतर अनुकूल परिस्थिती निर्माण होऊन सुरुवातीला भाव 2000 व त्यानंतर 2500 पार जाण्यासाठी अनुकूल परिस्थिती सध्या निर्माण होत आहे. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करणं स्वाभाविक आहे. तर 2000च्या वर भाव गेले की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.